कोल्हापूरच्या नांदणीत अत्याधुनिक हत्ती पुनर्वसन केंद्र उभारणार असल्यामुळं माधुरीसह जिल्ह्यातील इतर हत्तींसाठी वैद्यकीय सोयी उपलब्ध होणार आहेत. वनताराच्या या निर्णयामुळं माधुरीला तिच्या मूळ ठिकाणी परत आणता येणार आहे. तसंच परिसरातील इतर हत्तींनाही उपचाराची नवी सुविधा मिळणार आहे. त्यामुळं नांदणीतील हत्ती पुनर्वसन केंद्र प्राण्यांच्या कल्याणासाठी एक महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे. शिरोळ तालुक्यातील नांदणी इथं अत्याधुनिक हत्ती पुनर्वसन केंद्र उभारलं जाणार आहे. वनतारा संस्थेच्या तज्ज्ञांनी मठाचे मठाधिपती स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक महाराज यांच्या उपस्थितीत या केंद्रासाठी सहा एकर जागेची पाहणी केली आहे. या केंद्रामुळं केवळ नांदणी मठातील माधुरी हत्तीच नव्हे तर कोल्हापूर, सांगली आणि सीमा भागातील इतर हत्तींनाही हायड्रोथेरपीसह अत्याधुनिक वैद्यकीय सुविधा उपलब्ध होणार आहेत. काही महिन्यांपूर्वी माधुरीला न्यायालयाच्या आदेशानुसार वनताराच्या जामनगर इथल्या केंद्रात हलवण्यात आलं होतं. त्यानंतर जनक्षोभ वाढल्यानं राज्य सरकारनं पुढाकार घेतला आणि वनताराच्या मार्गदर्शनाखाली नांदणी इथंच हे केंद्र सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या ठिकाणचं हवामान हत्तींसाठी अनुकूल असल्याचं वनताराच्या तज्ज्ञांनी स्पष्ट केलंय. या केंद्रातून हत्तींचं सोशलायझेशन म्हणजेच इतर हत्तींसोबत राहण्याची सवय आणि उपचारही होणार आहेत. नांदणी इथं उभारलं जाणारं हे पुनर्वसन केंद्र केवळ माधुरीला मूळ ठिकाणी परत आणणार नाही तर परिसरातील हत्तींच्या आरोग्य आणि कल्याणासाठी एक महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे.